परवा शनी शिंगणापूरचा एक विषय आला, तिथल्या कितीतरी कर्मचाऱ्यांना ते muslim आहेत म्हणून कामावरून काढलं गेलं. त्यासाठी मोठा मोर्चा देखील निघाला. सकल हिंदू समाज आणि sangram jagtap सारखे आमदार muslim आहेत म्हणून त्यांच्या रोजगारावरती, त्यांच्या पोटावरती पाय देणं कितपत योग्य
त्याऐवजी हिंदूंची पोटं भरतील.
आहे? पण ते
एका मशिदीनी हिंदू माणूस नोकरीला लावून दाखवावा.
तुलना करून कसं होईल? आपण जर आपण जर एका देशात आपण
का नाही करायची? का नाही करायची? आमच्या धर्मामध्ये सर्वेपि सुखिना संतु सर्वे संतु निरामया अशी व्याख्या, अशी प्रार्थना आहे. पसायदान ज्ञानेश्वरांनी सर्वांसाठी मागितलं. पण त्यांच्या धर्मामध्ये, ऐका, बोलू तर द्या, प्रश्न तुम्ही विचारलाय, उत्तर मी देते.
हां, बरं, बोला बोला.
त्यांच्या धर्मामध्ये काय आहे? जो जो मनुष्य अल्लाला मानत नाही तो काफीर आहे. आणि जोपर्यंत असा शेवटचा माणूस संपत नाही तोपर्यंत त्यांचं काम संपत नाही. त्यांच्या धर्मामध्ये आणि त्यांच्या धर्मग्रंथांमध्ये काय आदेश दिलेत ते पूर्णपणे आपल्या धर्माच्या विपरीत आहेत. अशी व्यक्ती आपल्या धर्माच्या ट्रस्टमध्ये पाळणं हे कितपत योग्य आहे? उद्या त्यांनी एखादं काही गैरकृत्य केलं आपल्या मूर्तीबरोबर तर कोण जबाबदारी घेईल? अनेक वेगवेगळे नोकरी व्यवसायाचे मार्ग उपलब्ध आहेत ना, तिथे करा ना तुम्ही, तुम्ही शिका आणि सर्वांना समान न्याय असलेले अनेक मार्ग उपलब्ध आहेत. हा आमचा स्पेसिफिक धार्मिक अधिकार आहे संविधानाने दिलेला. हा आम्हाला संविधानाने अधिकार दिलेला आहे आमच्या धर्माची आमच्या पद्धतीने प्रार्थना करण्याचा. आमच्या पद्धतीने जो धर्माची प्रार्थना करत नाही त्याची एंट्री तिथे कशी असेल? तो आमच्या धर्माला मानत नाही, तो उद्या गोमांस खाऊन येईल, आम्हाला कसं चालेल?
तुम्ही कामगार कर्मचारी हा वर्ग जो आहे आणि आपण एकीकडे म्हणतो की सर्वांना म्हणजे घेऊन पुढे घेऊन जाणारा आपला धर्म आहे, सर्वांचं हां, मग हां, असं हां, तुम्ही असं नाही.
हा, तर मग त्यांना आम्ही बाहेर बाहेर सगळी इक्वल अपॉर्च्युनिटी आहे संविधानाने दिलेली.
हां,
एकही muslim व्यक्ती ही मंदिरांच्या ट्रस्टवर असू नये, कारण त्यांना आमचा धर्म मान्य नाही, ते सहिष्णू नाहीत, ते आम्हाला काफर मानतात. ते जर असं म्हणत असले, त्यांच्या धर्मामध्ये ते बदल करणार असले की सर्व धर्म आम्हाला सारखे आहेत आणि आम्ही सर्व प्रकारच्या धर्मपद्धतींचा अवलंब किंवा आदर करू, अवलंब नाही, आम्ही आदर करू, तर आम्ही त्यांना welcome करू. त्यांनी त्यांच्या धर्माच्या ग्रंथांमध्ये अमेंडमेंट करावी की आम्ही तुमच्याही पद्धतीचा आदर करतो आणि मग आम्ही त्यांना घेऊ. ते आमचा आदरच करत नाहीत, ते आमची नफरत करतात, ते आमची डेफिनेशनच अशी करतात की आम्ही काफर आहोत. आम्हाला कापून काढल्याशिवाय त्यांना गत्यंतर नाही आणि त्यांना स्वर्ग मिळणार नाही.
तुम्ही ते पुन्हा सरसकट असं कसं पुन्हा तुम्ही तुम्हाला सगळ्यांना मग अख्खा इथे एवढा मोठ्या प्रमाणात ते muslim ते सगळ्याच muslim काय आपल्याला कापायला आलेत हिंदूंना असं नाही होत ना.
एकतर धर्म हा
ते तर फाळणीच्या वेळी जे जायचे ते तिकडे गेले, जे राहिले ते इथे राहिले आणि आपण त्यांना सगळ्यांना सामावून घेऊन हा देश आहे.
नाही ना, पण विषयांतर होतंय तुमचं विषयांतर होतंय.
हां, नाही, हां,
फाळणीच्या वेळी जे तिकडे गेले ते तिकडे सुखात राहिले, फाळणीच्या वेळी जे इथे आले ते इथे सुखात राहिले, पण फाळणीच्या वेळी जे तिकडे हिंदू गेले ते सुखात आहेत का सांगा? फाळणीच्या वेळी जे बांगलादेशात आहेत ते आज त्यांची काय अवस्था आहे बघा.
आज त्यांची काय अवस्था आहे? रेप होत आहेत महिलांवर, घरातून बाहेर काढलं जात आहे, घरं जाळली जात आहेत, घरं बळकावली जात आहेत, उभे जाळले जात आहेत नागरिक, त्यांची काय अवस्था आहे? त्यामुळे फाळणीचा विषय इथे आता काढायला नको, आपलं विषयांतर होईल. तुम्ही आता मुद्दा उपस्थित केला, हा एक मंदिराचा भाग किंवा एक मशिदीचा भाग हे जर पूर्णपणे धार्मिक पद्धतीने चालणाऱ्या गोष्टी असतील तर त्या धार्मिक पद्धतीनेच चालल्या पाहिजेत ना. तिथे समानता कुठे आली? हा केवळ आमचा धर्माचा मुद्दा आहे आणि हा केवळ तुमच्या धर्माचा मुद्दा आहे. तुम्ही तुमच्या प्रार्थना तुमच्या पद्धतीने करा, त्याच्यात आम्ही अडथळा करणार नाही. हा आमच्या धर्माचा मुद्दा आहे, तिथे आम्ही आमच्या पद्धतीने प्रार्थना करू आणि तिथे आम्हाला कोणीही अशी व्यक्ती चालणार नाही की जी आमच्या मूर्तीकडे, आमच्या देवतेकडे तुच्छतेने पाहिल, कुठेतरी ह्यांचा कधीतरी भंग करू आम्ही या मूर्तीचा असं स्वप्न घेऊन राहील किंवा कधीतरी त्याच्यावर लघुशंका करेल, कधीतरी त्याच्यावर थुंकेल, अशी व्यक्ती आम्हाला चालणार नाही. आणि या अशा कुठल्याही संभाव्यता इथून पुढे आपल्याला घेऊन परवडणार नाहीत आणि म्हणून वेळीच त्याचा इलाज करणं आज गरजेचं आहे. आणि नोकरी धंद्याच्या ऑपॉर्च्युनिटीज समाजामध्ये इतर खूप आहेत, ते त्यांनी एक्सप्लोअर कराव्यात.
आपण जर संविधान हे सर्वश्रेष्ठ मानत असू तर हे संविधानाच्या तत्वाच्या विरोधात आहे,
कोणत्या तत्वाच्या विरोधात आहे सांगा?
समानतेच्या तत्वाच्या विरोधात आहे.
कुठल्या तत्वाच्या विरोधात आहे? माझ्या धर्माचा पालन करणं, संविधानाचा 25 आणि 26चा अभ्यास करा तुम्ही.
समानतेच्या नोकरी नोकरी तुम्ही नाही, नोकरी तुम्ही शासकीय यंत्रणा असू द्यात किंवा अशा शासकीय संचालित ट्रस्ट असू द्यात, इथे तुम्ही नोकरीमध्ये किंवा कामावरती
तुमचा अभ्यास नाहीये, तुमचा अभ्यास नाहीये. ही शासकीय ट्रस्टच नाहीये ना, हा शासकीय ट्रस्टच नाहीये ना, हा धर्मादाय ट्रस्ट आहे, हा शासकीय ट्रस्ट नाही.
कामावरती ज्यावेळेस तुम्ही ठेवता, बरं,
शासनाच्या अखत्यारीत असलेल्या सर्व जागा या सर्वांसाठी खुल्या आहेत.
शासनाच्या अखत्यारीत असलेला, हां.
हा केवळ धार्मिक ट्रस्ट आहे. इथे आमच्या धर्माचा प्रचार होतो, प्रसार होतो, संरक्षण होतं, संवर्धन होतं, ज्ञानाचा अभ्यास केला जातो, अद्वैत वेदांतांचा अभ्यास केला जातो. तू आणि मी एक आहोत हे ज्या धर्माने शिकवलंय त्या धर्मापासून विसंगत असलेली भूमिका ज्या धर्माची आहे त्या व्यक्ती इथे आल्यानंतर माझ्या धर्माला कुठेतरी धोका निर्माण होण्याची शक्यता असते. आज आपण बघतो कुठलेही गड, किल्ले, लेणी, मंदिरं, भुलेश्वर मंदिरापासून सगळी मंदिरं बघा. काल मी आंध्र प्रदेशच्या दौऱ्यावर गेले होते. आंध्र प्रदेशमध्ये एक लेणी आहे, त्या लेणीमध्ये आम्ही गेलो होतो. पूर्णपणे चेहरे आणि हे नाक आणि हे सगळं उडवलेलं आहे. हे कोणी केलं? हे कोणी केलं? धर्मद्वेष्ट्यांनी केलेलं आहे. ज्यांना आपला धर्म सर्वश्रेष्ठ वाटतो आणि इतर धर्माचं नाहीसंच व्हावं हाच ज्यांच्या धर्मग्रंथामध्ये अजेंडा दिलेला आहे, अशा लोकांनी आमच्या देवतांची मुंडकी उडवली. हे इथून पुढे चालेल का? त्यांनी आमचे धर्मग्रंथ जाळले, देवतांच्या मूर्ती भंगवल्या. अशा व्यक्ती या संस्थेमध्ये घेणं, धार्मिक संस्थेमध्ये, हे कदापिही मान्य नाही.